आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
कार्यक्रमामध्ये होणार आहे. तरी येथील सर्व तरुण मंडळींना, सर्व आदरणीय मंडळींना माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे आपण आपल्या मुलाचा त्याचा आस्वाद सर्व नागरिकांनी घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी
कला आणि वाणिज्य महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे श्रमसंस्कार शिबिर संपन्न. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित कला आणि वाणिज्य महाविद्यालय हिवरखेड या महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे श्रमसंस्कार शिबिर दत्तक ग्रामवारी भैरवगड येथे दिनांक 1 मार्च 2025 ते 8 मार्च 2025 दरम्यान संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन 2 मार्च 2025 रोजी रविवारी दुपारी 2 वाजता करण्यात आले. या कार्यक्रमाकरिता उद्घाटक म्हणून ॲडव्होकेट मोहन आसरकर तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर आनंद भोसले, प्रमुख अतिथी म्हणून सातपुडा विकास शिक्षण संस्थेचे सचिव कैलासदादा तिडके, सरपंच मीनाताई गोपाल म्हारनर, उपसरपंच सुभाष कासोटे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश तायडे, अजय वानखेडे, संतोष भिलावेकर, रिपीट.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
उपसरपंच सुभाष कासोटे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश तायडे, अजय वानखडे, संतोष भिलावेकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ब्रिजेश गवते, महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर अरुण तायडे, डॉक्टर अरुण हागे, महिला कार्यक्रम अधिकारी जया दुधे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी रोशन दवंडे, शंकरराव निमकर्डे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या शिबिरामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये संध्याकाळच्या सांस्कृतिक कार्यक्रमात गुरुदेव सेवा मंडळ तेल्हाराच्या वतीनं भजनी संध्या कार्यक्रम, वऱ्हाडी कवी संमेलन, तणावमुक्त जीवन एक आनंदी संवाद, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज भालतिलक यांचे कीर्तन, संजय आठवले, मंगेश चिखले, सचिन भुसकट, गजानन वानखडे यांनी राष्ट्रीय सेवा योजना आणि आजचा युवक या विषयांवर मार्गदर्शन केले. तर दुपारच्या बौद्धिक सत्रात अशोक घाटे, गोपाल कोल्हे यांनी अंधश्रद्धा निर्मूलन आणि प्रात्यक्षिके या विषयावर मार्गदर्शन केले. प्राध्यापक रवींद्र टोहरे यांनी व्यसनमुक्ती या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अरुण हागे हे होते आणि सातपुड्यातील किल्ले ऐतिहासिक संपन्नता याविषयी डॉक्टर किशोर वानखडे, इतिहास संशोधक खामगाव यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर आनंद भोसले हे होते. तर राष्ट्रीय सेवा योजनेचा उद्बोधन वर्ग याविषयी प्राचार्य प्यारेलाल सूर्यवंशी यांनी मार्गदर्शन केले आणि यावेळी सातपुडा विकास शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गणेशराव ठाकरे हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. दिनांक 7 मार्च 2025ला राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन शिवछत्र पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन राठोड साहेब यांनी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन केले. कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये अंगात येणे देव 11 रुपये ठेव हे अंधश्रद्धा निर्मूलनवरील नाटिका, रिपीट.
या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अंगात आले देव 11 रुपये ठेव हे अंधश्रद्धा निर्मूलनवरील नाटिका स्वयंसेवकांनी सादर केली. याशिवाय व्यसनमुक्ती, साक्षरता अभियान, पाणी अडवा पाणी जिरवा या विषयांवर स्वयंसेवकांनी नाटिका सादर केल्या. या कार्यक्रमाकरिता वारी भैरवगड येथील नागरिकांची भरपूर उपस्थिती होती. दत्तग्राम वारी भैरवगड येथे राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी पाणी अडवून 5 बंधारे बांधले. ऐतिहासिक भैरवगड या किल्ल्याची साफसफाई करून गावात स्वच्छता मोहीम राबवून गावकऱ्यांचे मन जिंकले. या शिबिराचा समारोप दिनांक 8 मार्च 2025ला दुपारी 2 वाजता करण्यात आला. या समारोप कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राचार्य आनंद भोसले, प्रमुख पाहुणे म्हणून सातपुडा विकास शिक्षण संस्था हिवरखेडचे उपाध्यक्ष डॉक्टर रामदादा तिडके, ॲडव्होकेट महेश गणगणे, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर प्राध्यापक प्रफुल्ल उबाळे, गजानन वानखडे, सरपंच मीनाताई गोपाल महारनर, उपसरपंच सुभाष कासोटे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश तायडे, ग्रामपंचायत सदस्य संतोष भिलावेकर, अजय वानखडे, बारुखडा येथील सरपंच श्यामराव कास्तेकर, माजी पंचायत समिती सदस्य मधुकर गमावसे, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर अरुण तायडे, महिला कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक जया दुधे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक रोशन दवंडे, इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अरुण हागे, प्राध्यापक अमित ठाकरे, प्राध्यापक संगीता आंबळकर, प्राध्यापक मयुरी ढगे, प्राध्यापक लतिका दामधर, संजय मोडक, योगेश सोनवणे यांची उपस्थिती होती आणि या शिबिराकरिता गावकऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. हे शिबिर यशस्वी करण्याकरिता महाविद्यालयाचे प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक गटप्रमुख विशाखा दामोदर, सपना खंडेराव, साक्षी म्हसाळ, वैष्णवी भटकर, ज्ञानेश्वरी परनाटे, साक्षी जुमळे, मयुरी चराटे, रितिका चराटे, प्रतीक सोळंके, प्रवीण खंडेराव, क्रिश फाले, वैभव तावडे, ऋषिकेश खंडेराव, अनुज पडधारिया, स्वराज म म्हसाये, वैभव तायडे, ऋषिकेश वांडे, गजानन काईन, सुहास सपकाळ, प्रसाद मुरुख, तेजस हागे, पायल अस्वार, अपूर्वा सपकाळ, गौरव वाकोडे यांनी मोलाचे परिश्रम घेतले.